23 तारीख फायनल आहे.
फायनल आहे ना आता.
तुमच्यासोबत कोण कोण येणार आहे?
मी म्हणालो ना, प्रामुख्यानं जे आहे ते माझ्यासोबत जे आहे ते आमचे ओमप्रकाशजी पोखरणा, डॉक्टर मिनल. आता फार मोठी यादी आहे, मी तुम्हाला सांगतो की फार मोठ्या प्रमाणात लोक येत आहेत. नगरपालिकेचे नगरसेवक आहेत, काही माजी नगराध्यक्ष आहेत, मार्केट कमिटीचे चेअरमन आहेत. खूप मोठी संख्या आहे, 400-500 लोकांची, कार्यकर्त्यांची. बाकी गाव पातळीच्या जर 300 सरपंचाची माझ्याकडे यादी आलेली आहे.
काय अपेक्षा आहेत राष्ट्रवादीकडून? राष्ट्रवादीकडून अपेक्षा काय?
आता हे पहा, मी 35 वर्ष काँग्रेसमध्ये होतो. 1985मध्ये मला उमेदवारी जाहीर होऊन कटली, तरी मी स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांच्या म्हणण्यावर जे आहे ते गंगाधरराव कुंटूरकरला निवडून दिलं. कुण्याही पक्षामध्ये अपेक्षा ठेवण्याच्या अगोदर त्या पक्षामध्ये आपलं कर्तृत्व दाखवावं लागतं आहे, लोकांची नाळ जोडलेली आहे की दाखवावं लागतं आहे. तुम्ही लोकांमध्ये किती नाळ जोडलात ह्यावर पक्ष तुम्हाला देतो. म्हणून असं मागणी करणं इतकं मी ज्युनियर नाही, मी सिनियर आहे. मी म्हणलं संख्या फार जास्त आहे, त्यांची जर नाव घेतली नाही तर एकाला वाटतं की माझं नाव दादाने घेतलं आणि तुझं घेतलं नाही, म्हणून मी पेपरला देणार आहे. ते फार मोठी संख्या आहे.